मंडळी, उद्या kartik amvasya 19 तारखेला असेल की 20 नोव्हेंबरला असेल असा संभ्रम निर्माण झाला आहे. तर यंदा kartik amvasya ही 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 सुरू होईल आणि 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:16 संपेल. उदय तिथीनुसार हा सण साजरा करणारे 20 नोव्हेंबर रोजी असेल. स्नान आणि दान करू शकतात. श्राद्ध आणि तर्पण यासारखे पूर्वज विधी देखील करू शकतात. तर 19 नोव्हेंबर रोजी दुपारी हे विधीही करू शकतात. या अमावस्येचे महत्त्व असे की kartik amvasya आणि दिवाळीसारखेच आहे. या तारखेला केलेला धार्मिक कृती भगवान विष्णू आणि भगवान कृष्ण यांनी पूर्वजांकडून आशीर्वाद मिळवू शकतात. ही तिथी विशेषतः पूर्वजांना समर्पित आहे. असे मानले जाते की अमावस्येच्या दिवशी पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरी येतात. म्हणून या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पूर्वजांशी संबंधित धार्मिक विधी नक्कीच करावेत. या दिवशी गंगा, यमुना, नर्मदा आणि शिप्रा यासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. ज्यांना नद्यांमध्ये स्नान करणे शक्य नाही त्यांनी घरी पाण्यात गंगेचे पाणी मिसळून स्नान करावे. असे केल्याने पवित्र ठिकाणी स्नान केल्यासारखेच पुण्य मिळते. शिवाय या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी गाय, कुत्रे, कावळे, देव इत्यादींना अन्न अर्पण करावे. गरजूंना कपडे, अन्न, ब्लँकेट, गूळ, तूप, तीळ, तिळाचे लाडू किंवा पैसे दान करावेत.